जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर उन्हाळा सुरू झाला, आता ऊन खूप तापायला सुरुवात झाली की जे झाडं आहे, झाडं एक कमेंट आली होती मला मागे की ताई घर एवढं चांगलं बांधलं पण एकही झाड नाही दिसत तुमच्याकडे. तर तेव्हा झाडं हे आजूबाजूला ठेवलेले होते कारण बांधकाम सुरू होतं. आणि तसंही प्रत्येक वेळी झाडाची जी जागा आहे ती बदलायला पाहिजे कुंड्यांची तरी, कारण जे मातीतले झाडं आहेत त्यांना तर मातीमधून जास्त असं पाण्याचं प्रमाण याचं असं काही कमी पडत नाही, पण कुंड्यांमध्ये जे झाडं आहे त्याला जर ऊन जास्त लागलं तर त्याच्यातली माती जी आहे ती लवकर सुकते, त्याला जास्त पाण्याची आवश्यकता असते. तर त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये वेगळ्या ठिकाणी, हिवाळ्यामध्ये वेगळ्या ठिकाणी आणि पावसाळ्यामध्ये जिथे पाणी लागेल वरचं पावसाचं तिथे असं जागा मी बदलत राहते. तर झाडं भरपूर आहे, तर ते सर्व आता जिथे सावली आहे पूर्णपणे सावली, उन्हाळ्यामध्ये उन्हाची गरज नसते झाडांना, तर पूर्णपणे जिथे सावली आहे तिथे ठेवायचे. आणि पावसाळ्यामध्ये परत जागा बदलते, आणि हिवाळ्यामध्ये उन्हामध्ये असले तरीही चालतात. तर त्याच्यानंतर झाडं चांगले होतात.
तुम्ही बसले तरी चालेल त्याच्यावर, मोडून जाईल. याच्यावर आता हे प्लेन करायचं चांगलं. हे विचारलं मला मागच्या व्हिडिओमध्ये की काय करून राहिले आहे, पण ते काही समजलं नाही कोणाला. हे आता मस्त प्लेन करायचं सिमेंट. ज्या दिवशी हे केलं होतं त्या दिवशी कमेंट आल्या होत्या की ताई हे नेमकं काय आहे. तर हा एक स्टूल तयार केला, याच्यावर एखादा शोपीस किंवा कुंडी ठेवून ते असे खाली येणारे झाडं जर असले तर ते खूप सुंदर दिसेल. तर त्याला हे प्लेन करत होते. त्यानंतर इकडे चालू होतं माझं जे चप्पलचं स्टँड आहे ते साफ करत होते. घराची साफसफाई झाली होतीच, पण बारीक सारीक गोष्टी बऱ्याच राहतात, तर ते चालू होतं साफ करणं. याला रंग पण द्यावा लागणार आहे, कारण सिमेंटनं ते खराब झालेलं आहेच, पण सध्या काही रंग द्यायचा नाही. साफ केलं, त्यानंतर त्याच्यामध्ये बूट चप्पल ज्या काही होत्या त्या पण साफ केल्या. माणसं कमी बूट चप्पलच जास्त आहे आजकाल कोणाच्याही घरामध्ये, तर ते चालू होतं इकडे. त्यानंतर ज्या कुंड्या आहेत, कुंड्यांमधली माती मी काही दिवसातून अशी मोकळी करत असते. पावसाळा झाल्यानंतर, हिवाळा झाल्यानंतर, म्हणजे ऋतू बदलल्यानंतर माती, कारण त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडीशी ती माती अशी खाली बसल्यासारखी होते. तर मोकळी जर केली तर त्या मुळांना सुद्धा हवा लागते. आणि यावेळेस नर्सरीमधून जेव्हा झाडं आणले तेव्हा त्यांनी हे खत दिलेलं होतं. मी पण पहिल्यांदाच देत आहे. याच्या अगोदर मी काही वेळा जे शेतामध्ये पिकासाठी देतात तर ते खत द्यायचे झाडांना बऱ्याच वेळा. तर यावेळेस हे ते म्हणत हे देऊन पहा म्हणे चांगलं आहे, याच्यावर गोट कंपोस्ट खत असं लिहिलेलं होतं. तर मी पण पहिल्यांदाच देऊन पाहत आहे कसं आहे तर. आणि झाडामधली माती तुम्ही पाहू शकता की खूप अशी पॅक होऊन जाते, नेहमी पाणी नेहमी पाणी तर ते हे होऊन जाते. तर मोकळी केली की त्याच्या ज्या मुळं आहेत त्या थोड्या मोकळ्या होतात, त्याला थोडंसं हवा लागते आणि झाडाची जी वाढ आहे ती पण चांगली होते. तर हे झाड जे आहे आता मी सध्या दाखवत आहे तुम्हाला, थोडासा असा उन्हाळा सुरू झाला की त्याचं पाणी जे पानं आहेत ते पूर्ण गळून जातात. असं वाटतं की हे झाड गेलं, नुसत्याच काड्या उभ्या असतात. आणि एकदा सुरुवातीला तर म्हणजे काढून टाकायची तयारी होती आमची, पण त्याच्यानंतर त्याला असे बारीक बारीक पानं येतात आणि हिरवगार होऊन जातं. तर ते काहीतरी ते झाडाचंच असन ते. आणि बाकीच्या कुंड्या आहेत त्या पण माती मोकळी करून त्याच्यामध्ये
पुदिना लावला. आणि हे जे आहे हे काय आहे याचं नाव मला माहिती नाही. हे कुंडी होती वर, तर ते पडू पडू पूर्ण पुदिन्याच्या ह्याच्यामध्ये पूर्ण तेच आहे. तर ते आता काढून टाकायचं, दुसऱ्या ह्याच्यात लावायचं. खूप छान दिसतं हे. याचं नाव काय आहे काय माहिती. काढलं यातलं आता छोटे छोटे हे पुदिन्याचे असे फांदे येतात, तर याला थोडंसं असं माती हे करताना थोडी काळजीपूर्वक करावी लागते.
खूप जास्त नाही याची माती करायची, काटाकाटानंच जिथे नाही तिथे. जमलं मस्त. यांचं पण इकडे तयार झालं. स्पंजचं ते पाणी देणं सुरू. एकच नंबर. शेवटी केलं पण ते
तूच केलं बाबा, मी काय केलं.
नाही, वापर नाही केलं. माझ्याकडून तर दोनदा नाही जमलं.
स्पंज मारला त्याला.
माझ्याकडून दोन वेळा हुकला. यांनी केलं ते चांगलं, शेवटही चांगला केला. स्पंजनं असं प्लेन पण करून घेतलं. मी दोन वेळा केलं पण ते माझ्याकडून निम काढता काढताच तुटून गेलं. हे त्या दिवशी दाखवलं होतं.
आता नाही वरतीच्या जास्त वाटी गेलं.
नाही बस आता नका,
खालून काही काम नाही.
अगोदर खालून करायला लागत होता त्यांनी.
ते खालून नंतर करता येते ना वाळलं की. जमलं आता, काही अडचण नाही पाहिजे.
काहीच अडचण नाही, एकदम ओके. हे झालं आता पूर्ण झाडं ठेवले इकडे, काही इकडे ठेवले, काही तिकडे. हे धुवून घेतलं स्वच्छ. जवळपास हे झाड सावलीमध्ये ठेवलं ना, खूप छान असं मोठं झालं. आणि कोथिंबीरसारखीच पानं आहे याची. याचं नाव काही माहिती नाही, पंकजनं आणलेलं आहे. आणि हे छोटे आत्ता लावलं, हे आत्ता लावलं, हे पण आत्ताच लावलेलं आहे. असं लाल फुलं येतात त्याला. इकडे ठेवले हे, हे ठेवले इकडे. चप्पल स्टँड तिकडे दुसरीकडे जाऊ दिलं. हा पाईप बदलावा लागणार आहे कारण याला हा फुटला आता, पण झाड चांगलं आहे याच्यातलं अजून. रिचीचा आराम सुरू आहे. रिची रात्री घरातच येत नव्हता, बाहेरच होता. त्याला किती वेळ बोलावलं पण आलाच नाही. रिचीची गादी आहे इकडे, गादीवर झोपतो तो आता. ते बाहेरचं काम गेलं, 2-3 वाजले होते आणि पूर्ण असं माती थोडीशी हे झाली की चिकट होतं, ते धुतली फरशी वगैरे सर्व. तर 3 वाजले, त्याच्यानंतर काही नाही केलं, आराम केला. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, 6 वाजले. तर चहा वगैरे झाला यांचा आणि बटाटे उकडले, कारण बटाट्याचे काही पराठे करायचे आहे आणि काही पाव उरलेले आहेत तर त्या पावाची दाबेली करून द्यायची श्रेयाला, पण डाळिंब नाही, तर बिना डाळिंबाचीच करणार आहे. आणि रिची रात्री पहिल्यांदा बाहेर झोपलेला होता, घरातच येत नव्हता, कारण रात्री मी 11:30 12 वाजेपर्यंत जागी होते. 12 वाजेपर्यंत, 12 वाजता पण त्याला शेवटचा आवाज दिला की म्हटलं रिची घरात ये, येतो का? मला पाहिलं की तो गेटच्या जवळ बसत होता, घरातच येत नव्हता. आणि रात्री मग 3 वाजेपर्यंत तो बाहेर होता. 3 वाजता आवाज दिला त्याने, त्याचा आवाज आम्हाला समजतो घरात यायचा असलं की. 3 वाजता घरात घेतलं मग त्याला, तोपर्यंत तो घरातच आला नाही. आणि आतापर्यंत पहिल्यांदाच, म्हणजे काल पहिल्यांदाच तो बाहेर राहिला.
बटाटे उकडले आणि त्याच्यानंतर त्याचे जे साल आहे ते काढून घेतले. काही बटाट्याचे करणार आहे पराठे आणि काही बटाट्याचे करणार आहे दाबेली. तर दाबेलीची जी चटणी आहे ती आपली बटाट्याची चटणी करतो आपण त्याच पद्धतीची असते, फक्त त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वापरावं लागतं, थोडंसं असा पातळपणा पाहिजे तिला. आणि चटणी करण्यासाठी तेल, जिरे, मोहरी, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि दाबेली मसाला. तर दाबेली मसाला जर कधी नसला तर जो साधा काळा मसाला आहे घरातला तो पण वापरत असते मी, आणि असला तर तो वापरते. म्हणजे असं नाही आहे की आहे किंवा पाहिजेच असं कधी नसतं, नसलं तरी चालून जातं.
तर यावेळी चीज पण टाकायचं आहे आम्हाला, आमचे नवीन नवीन प्रयोग चालू असतात करणं. ही चटणी तर सोपीच आहे, जशी आपण चटणी करतो तशी टाकायची करायची. आणि मसाला कधी असला तर टाकते मी, आणि एखाद्या वेळेस जर नसला आणि पाव उरलेले असले तर तसंही करते. म्हणजे असं की घरातला जो मसाला आहे तो टाकूनही करत असते बऱ्याच वेळा मी, आणि जर मसाला असेल तर मसाला वापरते. चीज आहे घरामध्ये तर ते वापरायचं आहे आज. आणि हिरवी चटणी ती नाही आहे त्याच्यामुळे ती नाही, तर फक्त सॉस आहे, सॉस वापरून करणार आहे. जे नवीन नवीन प्रयोग चालू असतात, कधी म्हणजे काही गोष्टी असतात कधी नसतात, तर नसलं तर चालून जातं.
त्यानंतर हे जे पाव आहे याचे 2 भाग करून घेतले, त्याच्यावर टोमॅटो सॉस टाकणार आहे. हिरवी चटणी मी खूपच क्वचितच वापरते, वापरायची असली तर, कारण आमचं जे प्रमाण आहे तिखट खाण्याचं ते खूप कमी आहे आणि ती हिरवी चटणी जर वापरली तर त्याने ते तिखट तिखट लागतं. आणि टोमॅटो सॉस जर वापरला तर थोडंसं असं मीडियममध्ये लागतं, कारण ह्या चटणीमध्ये सुद्धा तिखट असतंच आणि चटणीमधलं तिखट जी बटाट्याची केलेली आहे ती आणि ते हिरव्या चटणीमधलं तिखट म्हटलं की ते जास्तच तिखट होतं आम्हाला, तर शक्यतोवर नाही वापरत मी जास्त. त्यानंतर बटाट्याची चटणी टाकली. त्याच्यानंतर जे चीज आहे, चीज टाकताना फक्त एक काळजी घ्यायची की सर्व जे पाव आहे त्याच्यावरती यायला पाहिजे, नाहीतर एका बाजूला जर गेलं तर ते प्रत्येक घास घेताना आपलं लागणार नाही, एका घासाला लागेल एका घासाला लागणार नाही, तर ते थोडंसं वेगळं लागेल. तर चीज टाकताना पूर्ण जेवढा पाव आहे तो तर त्याच्यावर टाकायचं आणि वरून शेव टाकले, बारीक शेव आहे ते, तर ते टाकले. आणि त्याच्यानंतर जो आपला साधा तवा आहे पोळ्या करायचा तोच त्याच्यावर फक्त तूप आणि त्याच्यावर हे पाव टाकायचे. भाजायला जास्त वेळ लागत नाही, एक दोन वेळा पलटले की लगेच ते भाजल्या जातात. आणि जे चीज आहे त्याची जी चव आहे ती तुम्हाला समजेनच पुढे. श्रेयाने खाऊन इथे सांगितलेलं आहे, मी पण खाल्लं. तर नवीन प्रयोग केला पण तो चांगला झाला. वरून सुद्धा थोडंसं तूप टाकलं. तूप टाकलं की थोडंसं जो क्रिस्पीपणा आहे पावाला तो चांगला येतो. आणि ते जर तेल जर टाकलं तर ते थोडंसं असं वेगळं लागतं आणि तूप टाकलं की ते वेगळं लागतं. मी अगोदर तेलच वापरायची बऱ्याच वेळा, पण एकदा सहज तूप वापरून पाहिलं तर चांगलं लागलं, तेव्हापासून तूपच वापरतो. श्रेया शाळेतून आली आता आणि आल्याबरोबर तिला काहीतरी खायला पाहिजे होतं. इथे खाऊन सांग ना कशी झाली तर.
मस्त.
त्या चीजनं जास्त चांगलं झालं का? मी खाते नाही काय?
झक्कास.
तर आता मी पण खाते, तिला तर आवडली. आणि त्याच्यानंतर बटाट्याचे पराठे करायचे. मी पण खाल्ले आता, खरंच खूप चांगले लागले. ते चीज असं वेगळंच लागत होतं त्याच्यामध्ये आणि पहिल्यांदाच केलं, एखादा नवीन प्रयोग करून बऱ्याच वेळा पाहत असते मी, आणि पण चांगला लागला. असं क्वचितच होतं की एखादा प्रयोग माझा फसतो, बाकी सर्व चांगले होतात. तर हे पण चांगलं लागलं. तर आता हे काही घरी नव्हते, त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे, ते आल्यानंतर त्यांना गरम गरम करून दे. संध्याकाळ झाली, आता दिवस माळवायला लागला, तर दिवाबत्ती करते आणि त्याच्यानंतर बटाट्याचे पराठे करायचे आहे. बरेच दिवस झाले पराठे काही मी व्हिडिओच नाही टाकलेला पराठ्याचा, तर तो करूया, पण अगोदर दिवाबत्ती करते आता.
विश्वास नाही बाप्पा, मी काय आणता झाला झाला विश्वास विश्वास झाला.
हात येतो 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 ना. हा येतो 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 म्हणलं ना. हाव.
माझे पप्पा. कोण पप्पा कोण आहे?
ते लोक तूप टाकून करायचे बरं.
हा तूपच टाकलं, पण एवढे चीज टाकेले ते याच्यापेक्षा बी मस्त लागले
कोणापेक्षा
डाळिंबापेक्षा. खरंच चांगलं.
दाबेली.
रिची बाळा तुझ्या लायकीच नाही.
दाबेली म्हणतात का याला?
तुला चीज देऊ का मी? तुला चीज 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 आता
खा लागतं की
हे खातोस?
बाहेर हिच्यावर टाकून द्या.
हे खातो?
कोणाच्या?
Sit up.
गाय असं नाही एखादी गरम गरम जरा थंड
गरम होत ना, नाही आवडत.
हे चीज खाल्लंय ना. Sit up.
आहे की नाही? ते चीजमुळे चांगलं लागून राहिलं.
एकच नंबर.
इकडे बाय ना, इकडे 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 बघ ना. चीज टाक ना, चीज.
ते चीज टाकायचं
मसाला
चांगलं झालं. चीज पाहिजे तुमच्या प्लेटीत देऊ दुसऱ्या.
नाश्ता पाहिजे सकाळी.
सकाळी 8 वाजले आता.
7:45.
8 वाजता नाश्ता करून झाले.
सकाळी पाहिजे, सकाळ संध्याकाळ.
आम्ही किती वेळचं केलं. त्यानंतर पराठ्याचं भिजवलं, तर त्याच्यामध्ये बटाटा आणि मीठ, हळद, तिखट, जिरे हे टाकलेलं तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि जे गव्हाचं पीठ आहे ते फक्त त्या बटाट्यामध्ये मावेल तेवढंच, म्हणजे पाण्याचा वापर मी करत नाही. तर जेवढं पीठ त्या बटाट्याच्या मिश्रणामध्ये मावेल आणि असं घट्ट कणिक होईल तेवढंच टाकते. बाकी जास्त जर पीठ झालं तर ते पराठे चांगले नाही लागत. खूप छान पराठा तयार होतो हा. फक्त याला थोडा कठीण जातो करायला, कारण त्याच्यामध्ये हे जास्त बटाट्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे तो लाटला जातो, पण जेव्हा आपण त्याला उचलायला जातो तेव्हा तो तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तो
थोडा कठीण जातो. पण जर पराठा जर म्हटलं तुम्ही तर जे स्टफिंग आहे त्याच्यापेक्षा हा पराठा आम्हाला जास्त आवडतो. खूप नरम आहे, अगदी असं आता गरम आहे पण नरम खूप असतो हा. आणि हाताने उलटता पण येत नाही लवकर, सराट्याचा उपयोग करावा लागतो. पहिल्यांदा जेव्हा पलटायचं तेव्हा पण तो तुटण्याची शक्यता असते. पराठे करण्याची पद्धत ज्या पद्धतीने आपण पोळी करतो त्याच पद्धतीने करायचे आणि भाजताना पण त्याच पद्धतीने भाजायचे. थोडे कठीण जातात हे पराठे. सुरुवातीला जर तुम्ही करणार असाल तर अगदी कमी करून पहा, कारण थोडे कठीण जातातच हे. त्या जे पुरणाची पोळी करतो आपण त्या पद्धतीचे पराठे आणि या पद्धतीच्या पराठ्यामध्ये खूप फरक आहे. ते तरी लवकर जमतात, पण हे जेव्हा ते तव्यावर जातील आणि भाजतील तेव्हाच खरं आहे त्या पराठ्याचं. कधी कधी माझ्याकडून सुद्धा मोडतो. तर करताना थोडी काळजी घेऊनच करावे लागतात, पण चवीला त्याच्यापेक्षा हे चांगले लागतात. बस होतो ना, बस जास्त लाटत बसले तर तुटून जाईल. किती वेळा केला? दुसऱ्यांदा आहे का?
तिसऱ्यांदा या, तिसऱ्यांदा
हा, तिसऱ्यांदा. तीनदा केला श्रेयानं, पण जमला तिला. ओके, टक.
टाकू.
आता मोडू नको.
फाटायचं नाही, त्याचा सवाल आहे.
<laughs> जमलं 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 जमलं.
फुल झाली.
लगेच नको भाजू त्याला.
पावय मम्मीची.
अमरापूर कावळा शिवारात बिबट्या, 7 शेळ्या मारल्या.
अरे चू बिबट्या बिबट्या बिबट्या.
काय म्हणत होता तू?
पेढा आईस्क्रीम आणा मला, आईस्क्रीम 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 सांगा, आईस्क्रीम आईस्क्रीम
काय सांगायचं? आईस्क्रीम सांगायची? कोणाला सांगायची आईस्क्रीम? आईस्क्रीम पाहिजे तुला? मग कोणाला सांगायची? कोणाला आईस्क्रीम आणायला
सांग, आईस्क्रीम सांग, आईस्क्रीम सांग, सांग
कोणाला सांगायची? रिचीला जे चालत नाही ते त्याला जास्त आवडतं. पेढा, आईस्क्रीम, गुलाबजामुन हे जे गोड पदार्थ आहे ते त्याला खूप आवडतात. चालत नाही त्याला, आम्ही देतही नाही जास्त, पण घरी आणल्यानंतर थोडं का होणं पण त्याला द्यावंच लागतं, कारण तो समोरच उभा असतो. तर अगदी थोडं. आणि आता आईस्क्रीमचं नुसतं नाव काढायचं काम आहे. पेढ्याचं नाव काढलं की त्याला लगेच समजतं की हे पेढ्याबद्दलच बोलून राहिले. तर पेढा पण अर्धा किंवा एक एवढाच दिला जातो, बाकी जास्त नाही.
हा काय तुला?
सांग, आईस्क्रीम आणायला सांग, सांग
आईस्क्रीम, आईस्क्रीम काय तुला? आईस्क्रीम खायची? आईस्क्रीम खायची? किती एक खायची का? आईस्क्रीम खायची? काय खायचं?
आईस्क्रीम सांग, सांग आईस्क्रीम सांग.
आईस्क्रीमचं नाव काढलं श्रेया ना, तेव्हापासून तो मागच लागेल आहे आईस्क्रीम म्हटलं की. एवढं काय समजतं याला आईस्क्रीमचं? हा हे बाय, आज बाहेर राहायचं काय? हा बाहेर राहायचं तुला? ते ते मी नाही आणत
आईस्क्रीम सांग पप्पांना, पप्पांना आईस्क्रीम सांग.
ते स्वेटर नको घेऊ. आजच धुतले मी कपडे, धुतलेले आहे ते नेमकेच. कशाला घ्यायला लागतात? पप्पाची टोपी आहे ती आणि स्वेटर आहे द्यायचं. दादा हे बघ, दादा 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 चालला बाहेर गेला.